तर मे महिना आणि आजोळ या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी आंब्याची आठवण सांगणार आहे. तर ज्यावेळी आम्ही आजोळी यायचो आमच्या, त्यावेळी आमच्या शेतामध्ये भरपूर आंब्याची झाडं होती. आम्ही मनसोक्त आंबे खाल्लेले आहेत. तर त्यावेळी आजी काय करायची, ते सर्व आंबे वरती माडीवर अडगळीच्या ठिकाणी एका पेटीमध्ये गवत, सुकं गवत घालून त्यामध्ये दडवून ठेवायची आणि मग आम्ही जाऊन त्यातले आंबे खायचो. आणि रोज व्यवस्थित 2-2, 3-3 आंबे आम्हाला खायला मिळायचे. आणि ते एका पॉईंटपेक्षा, एका लिमिटपेक्षा आम्ही जास्त खाऊ नये म्हणून अडगळीच्या ठिकाणी ठेवलेले असायचे. आणि प्रत्येकाला आंबे खायला मिळावे, कुणाला कमी जास्त पडू नये, हाही त्यामागचा हेतू असेल. तर आम्ही मात्र काय करायचो, मी तशी बरीच घाबरट होते, पण माझी बहीण, माझ्या मावशीची मुलगी, माझी ताई, पियूताई, ती भरपूर करेजियस, धाडसी अगदी होती. तर तिनेच मला शिकवलेलं, कशाला इतकं घाबरते. ज्यावेळी सर्व झोपलेले असायचे निवांत दुपारच्या वेळी, जसं मामा, मावशी, आजी, आई, त्यावेळी आम्ही हळूच वरती जायचो अडगळीच्या त्या माडीवर, हळूच अगदी पायाचा आवाज न येऊ देता त्यात घुसायचो आणि एक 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 आंबे काढून खायचो. आणि त्या आंब्यांना कापायची गरज लागायची नाही, आपण असेच खाऊ शकत असायचो. तर तसे आम्ही खायचो आणि फस्त करायचो. तिथे काही त्याचं मोजमाप नव्हतं किंवा एकच आंबे खाऊ, दोनच आंबे खाऊ असं नाही. अगदी मनसोक्त न घाबरता काळा बाजार हा जो आहे तो करायचो, चोरी करायचो, खायचो. पण खाऊन झाल्यानंतर तो पुरावा कसा नष्ट करायचा, कारण साली कोळी त्या तर दिसणारच आणि कुणाच्या ना कुणाच्या नजरेत पडणारच. तर त्यावर सुद्धा उपाय म्हणून माझ्या बहिणीने मला सांगितलं होतं की जी माडी आहे आमची, त्याच्यावरून समोर आणखीन एक उंच घर होतं आमच्या घराहून उंच, त्याच्या कौलावर, म्हणजेच जे कौल असतात कौलारू घराच्या कौलावर मोठ्याने लांबून हात करून कोळी आणि साली फेकून द्यायच्या. म्हणजे त्या वरती राहतात उन्हात आणि कुणाच्या नजरेस पडत नाहीत, त्यामुळे आपली चोरी ती दिसून येत नाही आणि आपण मनसोक्त मध्ये मध्ये जाऊन आंबे खाऊ शकतो. अर्थात ते आंबे कोणी मोजून ठेवलेले नसायचे, त्यामुळे आम्ही किती खाऊ याला गणित नव्हतं. आम्ही वाटले तर 2-3 जसे आम्हाला नियमाप्रमाणे ताटात मिळायचे ते तर खायचोच, पण सर्व झोपल्यानंतर जाऊन अजून आंबेवरती जाऊन हाणायचो, खूप मजा करायचो. तर ही आंब्याबद्दलची आणि माझी म्हणजे एक आठवण आहे. तर आंबे मनसोक्त खाल्ले, अतिशय गोड मधुर आंबे. आणि उन्हाळा, आंबा फळांचा राजा, उन्हाळ्यात आंबा खायला मिळणं यापेक्षा आणखी नशीब काय. आणि घरातले आंबे असतील तर मग त्याची बातच और. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.